भिवंडीमध्ये रात्रीपासून पाऊस सुरू आहे. कोपर काल्हेर येथे रस्त्यावर दोन फूट पाणी साचलंय. पाण्यातून मार्ग काढताना वाहन चालकांची कसरत ही बघायला मिळाली. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि याच पाण्यातून इथल्या वाहन चालकांना वाहन चालवावे लागत आहेत. या भागातील आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिजित हिरे यांनी, पाहूयात.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे. आपण पाहू शकता भिवंडीतला हा परिसर आहे. भिवंडी जुना आग्रा रोड हा जो ठाण्याला जोडणारा रस्ता आहे, या रस्त्यावरती राणाल या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आपण पाहू शकता वाहन चालकांना कसा या पाण्यातून कसरत करून आपली वाट शोधावी लागत आहे. त्याचप्रमाणे इथं मोठमोठे बाजूला रोड लगत गटारे आहेत, ते, ते नाले सफाई झाले नसल्याने या सकल भागात पाणी साचलेल्या स्थानिकांचा आरोप आहे. याचकडे प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. काम असेल तरच बाहेर निघा, अन्यथा बाहेर निघू नका, असा हवामान खात्याने अंदाज दर्शवलेला आहे. येत्या दोन दिवस असाच मुसळधार पाणी भिवंडीत राहणार आहे असे हवामान खात्याने सांगण्यात आले आहे. भिवंडी अनिल गजरे, Jai Maharashtra news.